वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. तर यामध्ये
नाही, चल द्या, चल द्या, तुम्ही चल द्या.
होते बाबासाहेबजी एम ए ला अभ्यासाला होते आणि भरपूर मुलं शिकले.
दादा मग आहे.
हरकत आम्हालाही माहिती आहे की विचार आपण पुस्तकातूनच शिकले, पुस्तकात लिहिले, तिथं लिहून परीक्षा पास झालो, बरेच जण आज पदावर गेले, नोकऱ्या लागल्या. आपला समाज आज सुधारतोय. त्यामध्ये सर्वात जो शूद्र समाज होता, शूद्र समाज म्हणून दलित, दीन दलित, ज्या काही ज्यामध्ये बऱ्याचशा जाती आहेत, एस सी म्हणून त्यांना आपण आज वर्गीकृत करतो, वर्णन करतो. या समाजाला तर गावागावातून रस्त्यातून चालण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. कारण का ते कोण होते? ते आपले पूर्वज होते, वंशज होते. त्यांनी एवढा मोठा अन्याय सहन केला. आणि महापुरुष किंवा शूरवीर महापुरुष हे काही वर्षांनी जन्माला येत असतात आणि त्यामध्ये सर्वप्रथम आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी शिक्षण घेतलं. घरामध्ये चौदा ते पंधरा व्यक्तींचा त्यांचं कुटुंब होतं आणि दहा बाय दहाच्या खोलीमध्ये अभ्यास कसा करायचा, तर रस्त्यामध्ये चौकामध्ये बसून वाहनांची येरझार असायची, लोकांचा गर्दा असायचा, तरी रस्त्यावर रात्री दिव्याखाली रात्रभर अभ्यास केला. अठरा तास अभ्यास करतात असं म्हणतात आणि अठरा नाही जास्त तास अभ्यास त्यांनी केला. बरेच जण म्हणतात मग सहा तास झोप होत होती का? नाही. नरेंद्र मोदी सुद्धा सुरुवातीला आलेल्या म्हणायचे की मी चारच तास झोपतो, म्हणजे बाकीचे तास काम करतो. मग डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी केलं नसेल का जास्त अभ्यास? आजही असे बुद्धिवान लोक आहेत की ते रात्र रात्र अभ्यास करतात, चोवीस तास अभ्यास करतात. आणि कोणासाठी? आता स्वतःसाठी आहेत, पण आपण स्वतःसाठी जगत आहोत, आपल्या कुटुंबासाठी जगत आहोत, पण हे जगण्याचं बळ आपल्याला कोणी दिलं? डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी दिलं. आणि म्हणून पूर्वीचा काळ जर आठवला तर शिक्षणामधून सुद्धा जातीभेद केला, वर्णभेद केला, जातीनुसार आपल्याला कामं केले आणि तसेच आपल्याला ते नावं पडले. पण आज सगळ्यांचं रक्त लाल आहे, सर्वजण एकच आहोत. तरी सुद्धा या समाजामध्ये जातीकडे बघून आज लोक एकत्र येत असताना दिसत आहेत. आणि म्हणून जातीला बळ देण्याचं काम हे आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलंय का? प्रत्येक समाजामध्ये खूप गरीब लोक असतात आणि जो समाज जास्त संख्येने असतो तो जो गरीब असतात त्यांच्यावर हक्क गाजवत असतो, त्यांच्यावर राज्य करत असतात, राज्य त्यांच्यावर करत असतात आणि त्यांना कामे सांगत असतात. आज मी आता मराठा समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, इतर कोणत्याही जाती असतील, समाज, प्रत्येक समाजात सगळे थोडेच उच्च आहेत, पैसेवाले श्रीमंत असं नाही. आज भारतामध्ये श्रीमंत लोक श्रीमंत होत चाललेत, गरीब गरीबच होत चाललेले आहेत. शिक्षणाचा अधिकार देऊन सुद्धा आज आपण शिक्षणाचा पुरेपूर वापर करत नाही.
तुम्ही जा बरं त्याच्यात.
का करत नाही? तुम्हाला बोलायचा अधिकार दिलाय, तुम्ही बोलू शकता का? संघर्ष करू शकता का? नाही. पैसा खिशात भेटला की ते पैसे घ्यायलेत आणि समाजाचं काही देणं घेणं नाही. आप स्वतः मोठे व्हायलेत आणि अप्रत्यक्षरित्या जो गोरगरीब आहे त्यांचा वापर करून आज लोक घ्यायला लागलेले आहेत. आणि हे आंबेडकरांनी ओळखलं होतं. त्यांनी काही विशिष्ट लोकांसाठी संविधान लिहिलं का? संपूर्ण भारत देशासाठी संविधान लिहिलं. थोडं लक्ष द्या, झालं मी एक दोन मिनिटात संपवतो. संविधान कोणासाठी लिहिलं? काही विशिष्ट समाजासाठी लिहिलं का त्यांनी? आज त्या संविधानाच्या जोरावर आज कोणत्याही जाती धर्माचा आज पंतप्रधान होऊ शकतो, राष्ट्रपती होऊ शकतो. आज शूद्रच आहेत ना, द्रौपदी ताई मुर्मू कोण आहेत? राष्ट्रपती आहेत. कोणामुळे अधिकार त्यांना प्राप्त झाला? बी आर आंबेडकरांच्या बलिदानामुळे. रात्रंदिवस बहुजन समाजासाठी ते झटले. आज मला सांगा, आज जयंती आहे तर किती माणसं आहेत तिथे? एवढेच आहेत का आपल्या बौद्धवाड्यामध्ये माणसं? बी आर आंबेडकरांची जयंती का रोज होते का आपल्या इथं? काही दिवसांच होते, वर्षाला होते. आणि हे महापुरुष आपण जयंतीमध्ये आज विभागून घेत आहोत. प्रत्येक समाज आपल्या जे जवळ आहे, जो नेता आहे, महापुरुष आहे, तो आपला वाटायला लागलाय आणि मग दुसऱ्याचा असेल ते नाही. आपण सगळ्यांनी गावात आपल्या आष्टूरमध्ये कोणतीही जयंती असू द्या, सर्वांनी त्याच्यामध्ये समावेश असणं गरजेचं आहे. त्या दिवशी आपण सुशिक्षित आहोत, त्या दिवशी आपला समाज सुधारलेला असेल असं मला वाटतंय. प्रत्येक जण शिकत आहे, प्रत्येक जण आपापले विचार सध्याच्या काळात व्यक्त करत आहेत, लोक मांडत आहेत. आणि मी श्रेष्ठ आहे, आज सुद्धा शिक्षणाने मी श्रेष्ठ आहे असं कधी आंबेडकर म्हणाले का? कायदा मंत्री होते पहिल्या भारतीय आपल्या मंडळामध्ये, कायदे मंडळामध्ये, कार्यकारी मंडळामध्ये कायदा मंत्री असताना त्यांना किती त्रास होत होता, आपलेच इथले लोक त्यांना त्रास द्यायचे. त्यांना म्हणावं तसं पद्धतीने समाजासाठी ते काम करावं म्हणायचे, लोकांनी त्यांना करू दिलं नाही, म्हणजे खासदार असतील त्या काळातले. कायदा मंत्री असताना सुद्धा त्यांनी त्याचा राजीनामा दिला आणि उपेक्षित समाजासाठी नंतरच्या काळात कार्य केलं. आधीही केलं पण नंतरच्या काळातही कार्य केलं. कारण का आज सुद्धा बघा, सुशिक्षित माणसं समाज सुधारणा करायला यायला तयार नाहीत, राजकारणामध्ये यायला तयार नाहीत. कुठं आता गावामधून भरपूर शिकून गेलेत आपल्या बाहेर, आपल्या गावाशी नाळ कोणी ठेवली का? जो तो पुढे जात आहे, कधी कोणी इथं यायला तयार नाही. म्हणजे पाखरं उडून निघून चालले, इथं सर्वसाधारण माणसं इथंच राहिले. आणि म्हणून ज्या दिवशी आपण शिकत आहोत, पुढे जात आहोत, त्या दिवशी प्रत्येकानं इथं येऊन एकदा कार्य केलं आणि प्रत्येकानं दोन दोन प्रत्येक समाजामधले दोन चार दोन चार मुलं उचलून नेले आणि त्यांना सुशिक्षित केलं, त्यांना कुठेतरी नोकरीला लावलं, तर आज आपला समाज एकमेकाला घेच पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता ही जी जुनी वयोवृद्ध माणसं आहेत, तरुण मुलगा तर इथे एकही दिसत नाही, चार पाच सोडले तर. नुसतं नाचण्यासाठी आंबेडकरांची जयंती नाही. जसं त्यांनी म्हटलं की बाबासाहेब असतील, पोलीस पाटील, किंवा त्यांनी सांगितलं की विचार डोक्यात असले पाहिजे, कार्यात असले पाहिजे, आपल्या वागण्यात असले पाहिजे, बोलण्यात असले पाहिजे, दुसऱ्याला आदर देण्यामध्ये असला पाहिजे. आपल्यामध्ये इतकी ताकद आज पैसा देत नाही, पण संघर्ष आहे. आज माणूस खूप शिकलेला आहे, आज इथेच बसलेला आहे, आहे की नाही? आणि म्हणून डॉक्टर लास्टचा आता मुद्दा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची येवल्याला सभा होती. येवला माहिती आहे का? येवल्याला सभा असताना एक दोन दिवसावर सभा होती आणि माता रमाई आजारी पडल्या, तापानं फणफणल्या त्या. आणि एक दिवस झाले, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका डॉक्टरला बोलावून घेतलं, ते उपचार केले. आता जसं आपल्याला टायफॉइड झाल्यानंतर एक महिना त्याचा जोर असतोच आपल्या शरीरामध्ये, आजार असतोच, तो काही कमी होत नाही. पण कधी कधी ताप अशी आली की ते तापाने इतक्या फणफणल्या की तीन दिवस झाले, चार दिवस झाले, असं होतं, ताप काही कमी व्हायला तयार नाही. डॉक्टर बोलून घ्यायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टरांना बोलवायचं, उपचार करायचा, पण तो आजार काही बरा होत नव्हता. मग हळूहळू थोडंसं कमी व्हायला लागलं, परंतु ते सभेची वेळ जवळ येत होती आणि सभेची वेळ जवळ येत असताना त्यांना तिथं भाषणाला जायचं होतं आंबेडकरांना. मग जात असताना त्यांना वाटलं की आता आपली पत्नी बिमार आहे, खूप आजारी आहे, त्रस्त आहे आणि मला तर माझ्या समाजासाठी गेलंच पाहिजे. त्या ठिकाणी समजा आज आपण सामान्य व्यक्ती, सामान्य माणसं आहेत, आपल्या घरात आपली बायको जर बिमार पडली, आज कितीतरी उदाहरण आपल्याला लक्षात येत आहेत. बायको जर बिमार पडली असेल, बायको म्हणते काय नाही अजिबात जायचं नाही, माझी सगळी व्यवस्था करा ना, कुठंच जायचं नाही, नसतं आपला संबंधच नाही. पण नसतं आपण काय करतो, पुढचे काम लगेच बंद करतो, नाही घरी आजारी आहे कोणीतरी दवाखान्यात आहे असं म्हणतो आणि आपण समाजाचं कार्य असेल किंवा जगाचं कार्य असलं तरी आपण तिथं जात नाही. पण आंबेडकरांनी विचार केला, आता कार्यक्रम जवळ येत आहे, सभेची वेळ जवळ येत आहे, मग काय करायचं? त्यांनी सांगितलं रमाईला की तुझ्या उपचार करण्यासाठी एक डॉक्टर नाही, शेकडो डॉक्टर आज इथं उपलब्ध होऊ शकतात, येऊ शकतात आणि तुझा इलाज होऊ शकतो. परंतु मला ज्या ठिकाणी जायचंय, माझ्या समाजासाठी जायचंय, माझा समाज खूप आजारी पडलेला आहे, तो त्या आजारामधून बाहेर यायला तयार नाहीये, आणि त्यासाठी त्यांच्या आजारावर उपचार करण्यासाठी फक्त एकमेव मीच डॉक्टर आहे, एकमेव मीच डॉक्टर आहे, दुसरा डॉक्टर त्यांना प्राप्त होणार नाही. तुझ्या आजारासाठी मात्र शेकडो डॉक्टर प्राप्त होतील. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाईजवळ बसले. आता उद्याची वेळ होती, मग रात्रभर त्यांनी रमाईची काळजी घेतली आणि रमाईच्या डोक्यावरून हात फिरवला आणि ही गोष्ट सांगितली की मला माझा समाज जो वंचित आहे, जो पिडलेला आहे, जो त्रस्त आहे, त्याला पाणी पिण्याचा अधिकार नाही, रस्त्याने चालण्याचा अधिकार नाही, आणि तो अधिकार मला त्यांना प्राप्त करून द्यायचा. आणि हा जो आजार झालेला आहे, हा आजार काही लवकर बरा होत असतो का कोणताही? खूप मोठा आजार जो असतो. आणि म्हणून मला तिथं जाणं आज गरजेचं आहे, कारण का इथे तुला डॉक्टर भरपूर येतील, पण माझ्या समाजासाठी एकमेव मी डॉक्टर आहे, असा विचार केला आणि ते लागलीच येवल्याला सभेला निघाले आणि तिथे समाजाला लाखो समाज तिथे त्यांची वाट पाहत होता. आणि म्हणून त्यांनी तिथे जाऊन समाजाला संब-, संबोधित केलं आणि समाजामध्ये उठण्याचं बळ दिलं, लढण्याचं बळ दिलं. आणि तेव्हा सगळा सर्वत्र समाज एकत्र आला आणि त्याचे हक्क अधिकार त्यांना प्राप्त करून दिले. आणि म्हणून त्यांनी एकोणीसशे छप्पन मध्ये दीक्षा घेतली नागपूर येथे बौद्ध धर्माची, आणि नंतर एकोणीसशे छप्पन मध्ये त्यांचा देहांत सुद्धा झाला. आणि तेव्हापासून बघा, सगळे मी आलेला म्हटलं की जगामध्ये, आता जगात बी होते, पण भारत देशात सगळ्यात मोठी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची होती. आता बाकी महापुरुष भरपूर आहेत, पण राज्या राज्यापुरते मर्यादित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आता सांगतो की महाराष्ट्र आहेत किंवा महाराष्ट्राच्या पुढे दिल्लीपर्यंत गेले, परंतु काही समाजापुरते ते राहिले आणि नंतर सगळ्या राज्यामध्ये त्यांचे होत नाही. पण हा जो समाज आहे दीनदलित, संपूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये आज विखुरलेला आहे. आणि म्हणून तो समाज आज यांना का जयंती साजरी करतो, का डोक्यावर घेऊन नाचतो, का त्यांचे विचार अंगीकृत करून आज का शिक्षणामध्ये सगळ्या टॉपला गेलेला आहे? कारण का हो विदेशामध्ये सुद्धा ह्या जयंती महोत्सव साजरे होतात, कारण का आपलेच मुलं तिथे शिकायला गेले आहेत. आणि म्हणून एक आदरांजली, त्यांचे विचार आपल्याला सगळीकडे आज प्रसार करायचा आहे, प्रचार करायचा आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जयंती महोत्सव साजरा केल्यानंतर हा आनंद तुम्हाला मृत्यू पावल्यानंतर भेटणार नाही. तुमचं उद्याचं खरं आहे का, रात्रीचं खरं नाही, तुम्ही जगणार आहेत का नाही ते. आणि म्हणून हा जयंती महोत्सव असेल किंवा या महापुरुषांचे विचार असतील किंवा कोणतेही तुमच्या आपल्या समाजामधला कुठलाही कार्यक्रम असला, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मला बोलवलं नाही, हे नाही, असं जर केलं तर आपण आणखी पूर्वीच्या काळामध्ये चाललो, मग पूर्वीचेच लोक चांगले होते असं कधी कधी म्हणावंसं वाटते. आणि म्हणून जर जयंती साजरी करायची असेल तर आपला प्रत्येक समाज, समाजातलं प्रत्येक छोटं छोटं मूल, प्रत्येक व्यक्ती, महिला असेल पुरुष असेल, त्यांनी शिकलं पाहिजे, त्यांनी पुढे गेलं पाहिजे आणि पुढे जाऊन आपल्या समाजाला मागच्या समाजाला ओढलं पाहिजे. जसं कुटुंबामध्ये जर कुटुंब संकटात असेल तर कुटुंबातला एकही व्यक्ती आपला एका व्यक्तीला सहज असं फेकून देऊन निघून जातो का, जाऊ दे त्याला मरू दे, आपण जाऊ निघून पुढे. कारण का कुटुंबाला कसं उचलून घेऊन जातो तसं आपण आपलं कुटुंब म्हणजे हा टोटल सर्व समाज आहे. आणि या समाजामधलं ही भावना ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये रुजेल आणि तुम्ही सर्वांना एकत्रित घेऊन सोबत घेऊन ज्यांची शिक्षण शिकवण्याची ऐपत नाही त्यांना तुम्ही पैसे द्या, त्यांना सर्वांनी जमा करून द्या आणि त्याला शिकवा. त्या दिवशी खऱ्या अर्थानं शिवजयंती म्हणजे भीमजयंती आपण साजरी केलो त्याचं आपल्याला द्योतक होईल, त्याचं आपल्या समाजामध्ये आपलं ऋण आहे, तुमचंही काही कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्या दिवशी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी केलं, मी असं केलं म्हणण्यापेक्षा लोकांनी तुम्हाला मान दिला पाहिजे, मोठं केलं पाहिजे आणि तुमच्यासाठी लोकांनी जीव द्यायला सुद्धा तयार झालं पाहिजे. एवढं महान कार्य आजच्या या शिव भीम जयंतीच्या निमित्ताने तुम्ही घेणं गरजेचं आहे. आपण सर्वजण आलात, सर्वजण शांतपणे जयंती आज या ठिकाणी साजरी झाली आहे. मला या ठिकाणी मी सहज आलो होतो काल आणि दत्तराव गेल्या वेळेस पासून म्हणलं की तुम्हाला जयंतीला यावं लागतंय, मग मी योगायोगाने आलो आणि आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आज आदरांजली वाहण्याचा मान मिळाला आणि या ठिकाणी सर्व जयंती मंडळ, सर्व समाज बांधवांचे मी ऋणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.